राजू नावाचा एक मुलगा होता. तो 10-12 वर्षाचा होता. उन्हाळ्याच्या सुट्टीत तो आपल्या आजी आजोबांच्या गावी जात असे. राजू दरवर्षी न चुकता आजी बाबांकडे सुट्टीला जात. एकदा राजू त्याच्या बाबांना म्हणाला, बाबा, आता मी खूप मोठा झालो आहे. मला सगळं समजतं. यावर्षी मी एकटा प्रवास करून आजी बाबांकडे सुट्टीला जाणार आहे. त्याच्या बाबांनी त्याची खूप समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण राजू ऐकायलाच तयार नव्हता. तो त्याच्या जिद्दीवर अडून बसला होता. नाईलाजाने त्याचे बाबा तयार झाले. ते राजूला गाडीला बसवण्यासाठी स्टेशनवरती आले. तुला खूप समजावून सांगितलं, तू पहिल्यांदाच जातोय, नीट जा. गाडी सुटायच्या आधी त्यांनी राजूच्या खिशात एक चिठ्ठी टाकली आणि त्याला म्हणाले, हे बघ, जर तुला खूप एकटं वाटायला लागलं, खूप भीती वाटू लागली तर ही चिठ्ठी वाच. आता गाडी चालू झाली होती आणि राजूचे बाबा ही त्याला बाय करून निघून गेले. राजूचा हा पहिलाच एकट्याचा प्रवास होता. राजू खिडकीतून बाहेर बघत होता. पळती झाडे, नदी, डोंगर पाहून तो खूप खुश होता. हळूहळू आता गर्दी वाढू लागली. अनोखी लोकांना पाहून त्याला आता भीती वाटू लागली. राजू विचार करू लागला की माझ्याकडे कोणीतरी बघतंय असं त्याला वाटू लागलं. अगदी रडायला आला होता. त्याला आई बाबा हवे होते असं वाटू लागलं होतं. तेवढ्यात त्याला आठवलं की बाबांनी सांगितलं होतं की तुला जर भीती वाटू लागली तर त्याच्या खिशात ठेवलेली चिठ्ठी वाच. राजूने भीत भीतच त्याच्या खिशातली ती चिठ्ठी काढली. त्या चिठ्ठीमध्ये एकच ओळ लिहिली होती, बाळा भिवू नको, मी तुझ्या पुढच्या डब्यात बसून तुझ्याबरोबरच प्रवास करीत आहे. राजूचे डोळे पाण्याने डबडबले. त्याला खूप धीर आला होता. हायसं वाटू लागलं. त्याची भीती कुठल्या कुठे पळून गेली. मित्रांनो, देवानेही आपल्या सर्वांच्या खिशात अशी चिठ्ठी लिहून आपल्याला या जगात प्रवासाला पाठवले आहे. देव आपल्या सोबतच आहे, मग कसली भीती? मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.